ठाण्यातील माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या घरात गणरायाचं आगमन झालं असून सुंदर अशी मातीची मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. सुंदर अशी फुलांची आरास बनवण्यात आलेली आहे. त्यामध्ये चांदीच्या चार समया, इतर शोभेच्या वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. दीड दिवसाचा असलेला फाटक साहेबांचा गणपती पर्यावरणपूरक गणपती असतो. या गणरायाचं विसर्जन सुद्धा या गणरायाचं विसर्जन सुद्धा पारंपरिक पद्धतीने केलं जातं. त्यामुळे पर्यावरणपूरक गणपती साजरा करत असल्याचं यावेळी आमदार फाटक यांनी सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, सलमान खान यांचा बॉडीगार्ड शेरा व मान्यवर मंडळींनी या ठिकाणी उपस्थित राहून गणरायाचं दर्शन घेतलं.
चला, thank you. Sir, एक मिनिट, हात काढा ना. Thank you.
सर्वप्रथम मी गणपतीच्या गणेश चतुर्थीच्या सर्वांना, ठाण्याच्या सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. आमचा गणपती घर घरगुती गणेशोत्सव असल्यामुळे दरवर्षी आपण सर्वच आपण या दर्शनासाठी येत आहेत आणि आम्ही हा घरातला छोटासा गणपती आता सार्वजनिक सरकार झाला आहे. त्याचबरोबर मला वाटतं ठाणे शहरामध्ये आज मोठ्या धुमधडाक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये धुमधडाक्यामध्ये गणेशोत्सव साजरा चालू आहे. आणि खास करून बोलायचं झालं, महाराष्ट्र सरकारने गणेश दर्शन स्पर्धा, गणेश उत्सवाला मोठा महत्त्व दिलेलं आहे आणि मोठं महत्त्व दिलं त्या कारणाने भजन मंडळ असतील, स्पर्धकं असतील, याच्यामध्ये स्पर्धकं लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे सर्व लोक याच्यात भाग घेत आहेत. आणि त्याच्यामध्ये सरकारने पण भजनी मंडळांना मा मा मानधन देण्याचं मान्य केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून मला वाटतं याच्यामध्ये लोक मोठ्या उत्साहाने भाग घेत आहेत. आणि त्याचबरोबर आमचे सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब कालच दोन तीन दिवस कोकणामध्ये पण बऱ्याचशा गाड्या सोडल्यामुळे मला वाटतं इथल्या लोकांना, ठाण्याच्या सर्व महाराष्ट्राच्या काही लोकांना इथल्या कोकणामध्ये जाण्यासाठी गणेश, आमच्या कोकणामध्ये तर गणेशोत्सव मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्या माध्यमा माध्यमातून आम्ही पण दरवर्षीप्रमाणे घरगुती घर घर घरगुती गणपती उत्सव आणण्याचा प्रयत्न करतो. सार्वजनिक तर आमचा आहेच मोठा, पण आम्हाला वाटतं की गणपती आल्यानंतर मोठा उत्सव घरामध्ये वाटतं, आपल्यासारखे लोक दर्शनाला येतात आणि एकजुटीने आपण सर्व लोक भेटत असतो. म्हणून मला वाटतं की गणपती बाप्पा मोरया. नाही, घरगुती गणेशोत्सव विसर्जन आम्ही आमच्या इथेच कर केला जातो आणि आपल्या माध्यम सर्वच्या माध्यमात मला असं वाटतं की आपण कुठे जास्त हे प्रदूषण होऊ नये त्या माध्यमातून हा प्रयत्न आपण करत असतो. आणि सरकार आणि महानगरपालिका पण याच्यामध्ये प्रयत्न करत असते. महानगरपालिकेने या ह्या वर्षी बरेच त्यांनी उपक्रम हाती घेतलेले आहेत, छोटे छोटे तलाव केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून सार्वजनिक गण गणेशोत्सव की ज्या आणि घरगुती गणेशोत्सव जास्तीत जास्त लांब येऊ नये, तिथल्या इथे विसर्जन व्हावं या माध्यमातून आम्ही पण प्रयत्न केला की आमच्यापासूनच सुरुवात व्हावी आणि ती आम्ही आमच्या घरगुती गणेशोत्सवापासून सुरुवात केलेली असं मला वाटतं. नाही, गणपतीकडे गणरायाकडे मला गणपतीने सगळंच काय दिलं आहे, फक्त या महाराष्ट्राच्या जनतेला, ठाण्याच्या जनतेला सुख आणि समृद्धी देवो आणि चांगला पाऊस पडतोय असाच पाऊस पडत राहावं आणि शेतकऱ्यांचं मनाची इच्छा पूर्ण हो.